आज आपण सातारा जिल्ह्यामधील पाटण तालुका येथील बनपुरी या ठिकाणील जागृत देवस्थान श्री नाईकबा या देवस्थानाला आपण आज भेट देणार आहोत, त्याच्या दर्शनासाठी चाललो आहोत. हे ठिकाण सह्याद्री पर्वतरांगेमध्ये आहे. आता नाईकबा देव कोण? नाईकबा हा शिवशंभोचा अवतार आहे आणि वाडी रत्नागिरी अर्थात कोल्हापूरचा Jyotiba ज्यावेळेला रत्नासुराचा वध करायला येतो त्यावेळेला त्याला अनेक शिवशंभोच्या अवतारांनी सहकार्य केलं. यामध्ये नाईकबा देखील होता. नाईकबाने हेरगिरी काम करण्याचं, लपून बसलेल्या राक्षसांना गुपचूप शोधून काढण्याचं काम केलं. आता इथं नियम असा आहे, जो भक्त Jyotiba चं दर्शन करतो त्यांना नाईकबाचं दर्शन देखील करायचं असतं. आणि आज आपण इथं नाईकबाला तुम्हाला पूर्ण दर्शन दाखवणार आहे, त्याची आख्यायिका सांगणार आहे. कमेंट्समध्ये नक्की सांगा हे देवस्थान आपणास कसं वाटलं ते.
आज ढेबेवाडीजवळील बनपुरी येथील नाईकबाचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत.
आपल्याला नाईकबा देवस्थानाचं दर्शन घेण्यासाठी शेकडो पायऱ्यावरती चढून जावं लागतं. या सर्व दगडी पायऱ्या आहेत. थंडगार हवेचा झोत सर्व बाजूनी येत असतो. आजूबाजूला अनेक देवीदेवतेंची मंदिर आहेत आणि अशा नयनरम्य वातावरणामध्ये चालण्याचा शीण अजिबात येत नाही. देवाच्या भक्तीची ओढ लागली की चालण्याचा त्रास अजिबातच वाटत नाही.
या अशा शेकडो पायऱ्यावर चढून गेल्यानंतर आपण नाईकबाच्या मेन मंदिराच्या इथं जाणार आहोत आणि तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला पुढील दृश्य दाखवणार आहे.
प्रथेप्रमाणे आपण देवाला नारळ, गुलाल, हार, फुले वगैरे आपण या दुकानामधून घेत आहोत.
हे अतिशय सुरेख रेखीव असं इथं दगडी काम आहे आणि अशा या अतिशय सुरेख रेखीव दगडी कामामध्ये हे मंदिर उभं आहे. हे पहा, खूप मोठं आणि प्रशस्त असं हे मंदिर आहे.
हे पाहता इथं याच्यावरती जे कोरीव काम आहे, खरं पाहिलं तर हे प्राचीन शिल्पकला नाहीये, हे अलीकडच्या काळामध्ये हे केलेलं आहे, परंतु तरी देखील अतिशय सुंदररित्या असं हे काम केलेलं आहे.
तुम्ही आत या हो, तुम्हाला नारळ देतो ना.
जरा बाळा या. पाया पडा देवाच्या, देवाच्या समोरून पाया पडा बाळा.
हो, बंद कर. तर आपण या नाईकबा देवस्थानापाशी आहे आणि इथले जे मुख्य पुजारी आहेत त्यांच्याकडून आपण या देवस्थानाविषयी माहिती विचारणार आहे.
हां, बरोबर आहे.
तर हे देवस्थान इथं आलं कसं, काय आख्यायिका आहे याची?
हा शंकराचा अवतार.
बर.
तीन भाऊ आणि एक बहीण जानवडीनंतर राहत होते.
हा.
ते राहिल्यानंतर त्या बहिणीचं लग्न ठरतं. चुडा घातल्यानंतर तिला तिकडून निरोप येतो की बाबा हे सर्पदोषानं तुमचा नवरा मेला. मेल्यानंतर परत त्यांच्या घरी भाव असतात तिघंजणं. तिघंजणांनी हे वृत्तांत कळल्यानंतर तिला सांगतात. ती बहीण म्हणते माझं काय आता लग्न करायचं नाही, लग्न माझं झालं जमाय, आता मी आपल्या इथंच राहणार. त्याप्रमाणे ती खाली राहते. तिथनं गाई घेऊन डोंगरात दररोज चारायची खालनं वर. चारत असताना ती गाय त्यातली हिता तळ्याचा भाग, तळ्याचा भाग असल्यानंतर हा तळ्याच्या काठाला दगड, ती दगडावर पुन्हा तिथनं काही दिवस 12 दिवस वेळानंतर तिनं दूध व्यवस्थित दिलं. परत काय तिनं दूध द्यायची बंद झाली.
बर.
आणि इथं देवाच्या दगडावर सोडायला लागली धारा, ह्या दगडावर पूर्वीपासून.
ह्या दगडावरती, हा दगड पूर्वीपासून आहे. बर.
हां, मग दगडावर सोडायला लागल्यावर तिने ते बघितलं, घरात दूध दिना, भावाला सांगितले असं असं आहे. भाऊन ती खालून आले तर बरोबर आहे म्हटले. मग तिथं इथं आल्यानंतर तिने तिला काठी मारली दगडा तिला गाईला, गाईला काठी मारल्यानंतर त्यातनं ध्वनी आला, देव आहे का दगड बघ.
हा.
हे काय म्हणले तुमचं काय इथं अभिषेक चाललाय काय, इथं देव आहे का काय तुझा तवा, घरात पोरासनी दूध नाही आमच्या, असं ते म्हणले. म्हणल्यानंतर त्यांना ते प्रसन्न झाले. हे बघितलं तिने भावाने, हे सगळं बघितल्यानंतर आपण ह्या तळ्याचा भाग दररोज हे तिचा नित्यक्रम करेन, हेच दररोज येणार, गाय इथं धार सोडणार, ती घरून परत वाटून आपल्या घरी जाणार आपल्या.
बर.
शेवटी थकल्यानंतर देव म्हणते तर तू काय म्हणजे ती म्हणते मला देवा काय वर यायला जमायचं नाही. मग असं झाल्यानंतर देव म्हणतात तू फक्त पाठीमागं बघू नकोस. असं म्हणल्यानंतर त्या दगडाच्या रूपात देव खाली जातात, पण वाटतच जाणवडीच्या वरच्या बाजूला दगडाच्या रूपात गेल्यामुळे धडधड वाजून तिनं पाठीमागं बघितलं. पाठीमागे बघितल्यानंतर की तिथं देव थांबला. मग आता इथं एक देव आहे नाईकबा आणि खालचा एक नाईकबा आहे.
मग आता मेन ठिकाण कुठलं?
मेन ठिकाण हे.
हे मेन ठिकाण आहे. आणि इथं मूर्ती तुम्ही बसवली नाही?
मेन ठिकाण हे. नाही, मूर्ती बसवायचं स्वयंभू स्थान, देवालाच मान्य नाही.
म्हणजे मान्य नाही का ते? स्वयंभू स्थान आहे म्हणजे पूर्णपणे दगडामध्ये आहे.
स्वयंभू स्थान पूर्णपणे दगडामध्ये आहे.
बर बर बर.
असे काय ते डोळे सुद्धा हे सगळे नवसाचे चैत्र महिन्यात, चैत्र महिन्यात गुढीपाडव्याचा दिवस धरून पाचव्या दिवशी नैवेद्य असतो, सहाव्या दिवशी पण.
आणि आता इथं यात्रा कधी असते? चैत्र महिन्यात. आणि इथं भक्त कोणत्या कोणत्या वारी येतात?
कर्नाटकपासून माणसं येतात लाखो.
आणि वार कोणता इथं देवाचा?
देवाचा वार सोमवार, शंकराचा अवतार.
सोमवार आहे. बर.
काशीनाथ बाबांचा सत्कार नाईकबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करत आहे.